अय म्हटलं, अय योगिताची आई, ये जो फोन लावला ती बाई असल्या बाई बाई संग बोलतो. काय एक लेकरं निरा फटाके फोडतात निरा, आपल्याला कायचं टेन्शन का. हॅलो, हा, मीच बोलू राहिलो म्हटलं भाऊ, योगिताचे बाबा बोलू राहिलो. <laughs> अरे इवाई बा, नंबर सेव आहे. <laughs> बोला बोला. नाव वाचल्या वाचल्या माझ म्हटलं मला उशीर झाला फोन उचल्याले. ते काय झालं, फोन होता चार्जिंगला लावेल, मी होतो मागं बसेल. <laughs> बोला. हो ते हे कसं काय झालं म्हटलं हे? हे पाहुणे योगिताला सांगितलं, म्हणजे योगितानं सांगलं मला जसं चोरी झाली म्हणतात दुकानात. तरी याले म्हटलं होतं बरं सांगू नको म्हणून, उगाच तुमच्या आनंद आले हे. अरे काहीच नाही वय बा, काय नाही ते, काय आता लय छोटंसं काम आहे, एवढं काही नाही ते. <laughs> सुनबाईले म्हणा काही नको टेन्शन घेऊ, <laughs> मजेत मजेत दिवाळी करा, काही नाही ते. ते काय झालं वय बा, ते जरशी 10-12 साड्या गेल्या, काही नाही ते एवढं काही लय मोठी चोरी म्हणजे काही लय मोठं नाही काही. हो हो ना, चोरी लहान असो का मोठी असो पण तरी धास्ती तर राहतेच ना. इवाई बा म्हणाले असं का म्हणजे गावातलंच काम आहे का? आता ते काय सांग, काय सांगावं झालं कोण आहे आणि कोण नाही.
तसं नका म्हणू योगिता म्हणे, म्हणू नका तसं कोण होय तर, नाही म्हणसान नाही तर तुमच्या वाड्यातली होय का? तो माणूस लपून राहिला. चुपचाप बसा तुम्ही, काय म्हणता तोंडानं, गाड्यानं बसा.
म्हणजे माहित नशील पडलं नाही कोण होय जसं समजा. नाही माहित आता हे म्हणजे राजूची आई घरी आलती, रामले बाई घरीच होती, दुकान उघडं राहिलं तेवढ्यात झालं ते. त्याच्यानं काय आपल्या दुकानात नाही CCTV नाही काही नाही, या दोघी जणी घरी होत्या, त्याच्यानं माहित काय होय, दुपारचा टाइम, गावात कसं आता सगळेजण वावरात जातात, कोणी घरात, दिवाळीचं धामधूम असल्याच्याने बायाचे घरातले कामं सुरू, त्याच्यानं दारात कोण नव्हतं काही असं माहित नाही पडलं कोण होय. अन आता जसं हे माणसानी वय तर जसं आता आता 10-12 साड्या न्यायला तर काही कोणी मोठी बाहेर गावचा चोर तर काही आलाच नशीन. हा? <laughs> ते काय ते आता जाऊ द्या, कोणाची नियत कशी न कोणाचं कसं असं आहे ते. हो पण तरी म्हटलं बा ध्यान लक्ष ठेव जा. नाही जसं आता कसं थोडशा कॅम गेलं म्हणून बरं झालं जसं समजा, नाही बाकी तसं काही नाही, तुमचं सगळं चांगलं आहे ना बा, टेन्शन गिन्शन नका घेऊ. अरे काय बा <laughs> काय त्याचं काय टेन्शन आहे आता, काय ते शिका लागते छोट्या छोट्या गोष्टीतून, जीवनाला जसा अनुभव भेटते तसं शिकायचं आपण. असं वाटते की बा काय कोण येते कोण काय करते, पण तसं नसते, काळ बदलला, लोकांची नियत बदलली. हा <laughs> ते पा शिका लागते त्यातून, दुसरं काय बाकी टेन्शन घ्यायचं काय, टेन्शनचं काय काम आहे, टेन्शनचं काही नाही. <laughs> आणि सुनबाईले म्हणा टेन्शन न घेऊ म्हणा, <laughs> मजेत आहे ना? हो हो <laughs> मजेत आहे, योगिता ती चांगला आहे. हे म्हटलं दिवाळीले बोलावत होतो बा तुम्हाला समजायले, जवळ बुवाले तुम्हाला लागे शांताराम भाऊले, पण ते म्हटलं आता तुमच्या याच्याच्यानं काय मली नाही समजून राहिलं खरं, बोला म्हणावं की नाही म्हणा, नाही तर तुम्हाला असं वाटेल आम्हाला काय घोरून या माणसाला कायची पडली असं ना हवं.
ते काय म्हणता म्हणता तर दिवाळीचं तिच्या मागं काय टेन्शन, तुम्हाला दिवाळीचं पडलं.
तू मुकी रे. <laughs> नाही नाही, दिवाळीचा तसं काहीच घोर नाही. हा बा, काय आता आलतो ना मागच्या वारीनं. आणि दिवाळीला काय बा तुमच्या जवायला बोलवा बा. हा, <laughs> मला आमचं राहू द्या आता. आणि शांताराम भाऊले म्हणसान तर त्याला बोलावा, त्याचं पण नाही नाही म्हणत. हा? पण या राहू द्या, पुढे मागे येत आहे ते. आता जसं हरभरा पेरला तर तिकडे चालू आहे जरा पाणी गिनी देणं हे ते, म्हणून म्हणतो. हो ना, नाही म्या ठरवलं तर इवय बा जसं म्हटलं आता पहिली दिवाळी आहे तर जवळ बा इवय बा सगळे बोला. पण ते काय तुमच्या घरी त्याच्यानं असं वाटलं बा म्हणावं की नाही म्हणावं, स्पष्ट सांगतो तुम्हाला मी. म्हणजे योगिताची आई तर म्हणते म्हणूच नका, ते म्हणतील की आम्हाला काय पडलं आणि या बुवाले काय पडलं. नाही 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 नाही, <laughs> तसं काही नाही इन बैली म्हणा, तसं काही नाही. आता काय सोयरे आपण येणं जाणं चालतेच आहे. येऊ कधी आता, या बारीनं राहू द्या आता. तुमच्या मनानं बा, पण या लागते बरं, येणं बाकी राहिलं तुमचं. हा, हे योगिताची आई बोलते, तुम्ही घरी आहा का? बाई संग बोलत होती. नाही, मी वावरात आहो. बरं, घरी गेलो की मग फोन लावायला लाईन, मग बोलता मग. बरं बरं, हो, हे लावीन ना, घरी गेल्यावर लावीन हे फोन. येईन बाई संग बोलत होती, हे आता ती विचारत होती, आम्हाला काहीच माहित नाही बा यातलं. आज जवळ बानं योगिताला सांगितलं मग तिनं सांगलं, नाही तर काहीच माहित नाही बा यातलं. ते म्हणे तिला म्हटलं, ते म्हणे मले नाही सांगितलं म्हणे बाबा. तर म्हणून मग ते म्हणे मग सकाळ जातो म्हणे. तर मग बा फोन लावला जवळ बाले, म्हटलं या जेवायले. आता नाही तर राहत होती पोरगी जशी, पण आता ते नाही म्हणते, ते म्हणते नाही बाबा घरी सगळे लोक टेन्शन मध्ये असतील तर जातो म्हणे. अरे नाही ना, हे बा मी याच्यासाठी राजूला म्हटलं होतं सांगू नको सुनबाईले. हे बा काहीच नाही सुनबाईले म्हणा, काही टेन्शन गिन्शन काहीच नाही, टेन्शन गिन्शन मध्ये कोण नाही, काही नाही. राय म्हणा, आता दिवाळी आहे, पहिली दिवाळी आहे, काही नाही. काही याची घाई नको करू म्हणा. एक पर दिवाळी झाली असेल तुमची तर तो येऊ द्या, तसं काही नाही. पण ते सुनबाईला वाटत असेल राव तर राहू द्या, तसं काही इकडे काही टेन्शन गिन्शनचं काही नाही. नाही नाही, आता का दिवाळी का 2 दिवसाची, 8 दिवसाची, 10 दिवसाची नाही, आता तिचं घरी काम आहे. तर येईन ते उद्या. तर ती तीच काम आहे तिचं आज तुमच्याजवळ. थांब ना, आता कुठं चालले? आता कपडे घ्यायला जावं लागते म्हणतात ना. नाही नाही, कुठं नाही, इथंच. हो, ते कपडे कायसाठी थांबलो, नाही तर निघालोच तुम्ही. जेवण झालं झालं निघालोच, पण ते कपड्यांचं आलं याने आणून ठेवायला पाहिजे होते. आणून कशाला उगाच काय, बरं आपापल्या पसंतीनं. हा, <laughs> चला आता जाऊ म्हटलं तर कधी म्हणतात तर गाड्या तर काय आपल्याच घ्यायला लावतील. सासरी भाऊ त्यातही काही ना काही काटकसर करतीलच ना. हं? <laughs> नाही तर उमेशले फोन लावता ना मगाशी, मला झोप नव्हती लागली मगाशी. ते सासरी पण उमेशले फोन लावता ना. असं का? त्याला पाठवलं वाटते आपल्यासोबत. <laughs> ते मोठे भाऊ बरे बा चालले गेले. मोठ्या भाऊनं टिक्का लावला म्हणतात, मी विचारलं माघारचे म्हणलं मोठ्या भावाच्या कपड्याचं, मग तर म्हणे टेले टिक्का लावला आणि टावेल ते आणलंच होतं बाबानं, आणि टावेल नारळ हातात दिलं आणि कपड्याचे पैसे दिले. मग तिला टाइम नव्हता ना. तेच बरं आहे बा, आई बी मारा आई बी मारा, ते बाचा टाकतात पण पैसे घेऊन सटकले बरं. <laughs> नाही तर माणसां दिवाळीचे कपडे राहिले जवळचे. जवळ बी हुशार आहे, घाई आहे म्हणून काय झालं, सासरे बाजून पैसे घेऊन गेले कपड्याचे. <laughs> हा, चला बाहेर थांबू जरा, खूप गरम होते इथं आहे ना. यांनी एसी लावून घ्यायला पाहिजे, एसीच पाहिजे जरा.
कसला हो एसी काय, <laughs> बरंच बरं आहे. नाही पण त्यांनी वापरायचं का नका वापरू, पण आपण आलो गेलो असतो तर पाहिजे. माझ्या इथं तर तुम्हाला सांगतो भाऊ, मी बा म्हणजे वर्षभर एसी लागतोच बरं. हो बरं, आता तसं म्हणसाल तर त्याच्या पोरीलेच पाहिजे हं? <laughs> हो, आपल्या घरी सगळं इकडे चालते, सगळं बिना एसीचंही चालते. काय म्हणतो ते मोठे बाबा तुम्ही? अरे उमेश, मी तुले सकाळी सांगितलं नव्हतं, म्हटलं पाहुणीले ने ना कपडे घ्यायले. हा तू संग असला की जसं मग मला टेन्शन नाही. हा आता त्याचे त्यालेच पाठवून चांगलं वाटत नाही, आणि एक तर मी संग असलो की मग ते बी साजरं वाटत नाही. आता तुम्ही कसे बराबरीचे हा समजायचं ना. हा तर जाय म्हटलं पाहुणे संग. हा बरं बरं चालते ना मग. आता जायचं का सकाळ, म्हणजे सकाळी जायचं? मुक्कामी आहेत ना जवळ बा? अरे नाही, ते ज्योत्स्नाबाईच्या घरचे, रागिनीबाईच्या घरचे पाहुणे जातो म्हणतात ना, त्याच्यानं मग कसं आता जाय. लाईनी बाईच्या घरचं काय माहित, ते तिच्या घरी जायचं चालू आहे, तर मग जातीन घेतीन तर बा कसं कपडे घेऊन ये. आपण राहायचं तर संध्याकाळी राहतील, सकाळून जातील बा. आपण खायला कपड्याचं ऑर्डर देतो, सकाळून त्यानं घाई केली तर मग हा मग म्हणतील तुम्हाला काल नाही कळलं का कपडे आणला का? हं? त्याच्यापेक्षा आज घेऊन ये कपडे. तुला ट्रिप गिरीप आहे काय? म्हणजे तू चालला गेला का कुठे गाडी घेऊन? नाही नाही, मला काही ट्रिप गिप नाही, मी घरीच आहो. मग काही गोर नाही, मग जा ना मस्त. हा हे पाय, मी काय म्हणतो, हे पाय, मी हे तुझ्याजवळ 30,000 देतो. हा बापा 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 बाबा, 30,000? आरामशीर बोल. अरे बापू, चार जवायचे कपडे घ्या लागतात ना. आता तिघ जण हे हजर आहेत, योगिताबाईच्या घरचे पाहुणे, तर पहिली दिवाळी आहे त्या पाहुण्याची. तू काहीच नको म्हणू, तेली म्हणा तुमच्या पसंतीनं घ्या म्हणा. हा केवढाचाही काढू, तू बोलू काहीच नको. हा अन लगे रागिनीबाईच्या घरच्या पाहुण्याचे, लगे ज्योत्स्नाबाईच्या घरच्या पाहुण्याचे, अन मोनाबाईच्या घरच्या पाहुण्याचे घेऊन या लागतात ना. हा तर ते त्याच्या पोरीनं केवढाचाही घेऊ, तुझ्याजवळ कमी जास्त नसले पाहिजे. हा तू म्हणू काहीच नको, त्यांच्या पसंतीनं केवढाचा घेऊ, 8,000चा घेऊ की 10,000चा घेऊ. हा अन लागले गिगले वदरले तर टाकजो तेवढे. हा मग घरी येऊन देऊन देईन मी तुये. अन जयाबाईच्या घरचे पाहुणे, मोठी बाई गेली का? हो ते गेली का. मग ते पैसेच दिले बा मग. हो पाहुणेले दिले मी 5,000 कपडेला, तर काय म्हणा अगय बगय दहा देऊन दिले मी, घ्या त्यात कपडे तुम्ही समजे लेकरायचे आणि बाईचे आणि लगे पाहुण्याची. पण आता हे हजर आहेत ना, तो हे आता ये ना दुकानात जाऊन ना काढा एका एका 10-10 हजाराचा ड्रेस, काय करशील तू वक्तावर? असू दे. हा आपण ते त्याच्या पोरीनं कसंही काढवत, ते मोठं दुकान नाही लागलं का ते शोरूम ते मोठं, त्याच्यात नेजो बा. हा अरे मोठे बाबा, मी बरोबर करतो 30,000, काही बोलता का राजो? अजून तो काही सोयाबीन निघलो नाही काही नाही, तुम्ही तर म्हणा तंगी आहे. का बस <laughs> ते तंगी आहे तर काय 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 दिवाळीच्या वागती असते का ती? जवाई लोकांना कपडे घ्याच लागतात. तुले समजीन लग्न झालं तो बाकी. हा <laughs> मग तो जवाईच्या घरी जाऊन म्हणजो, <laughs> सासऱ्याच्या घरी जाऊन जवाई आलो. बरं जाऊ दे, हो काय ऐकीन ऐकीन. तू जाय हा, मस्त काही चहा घे हे ते पाच जवायला तो ऐकून. हा यातले पैसे काही जर तुला दिपूर शिपूर आले तर टाकजो बा. हा ATM मध्ये आहेत ना ते पैसे, मी देऊन देईन तुले. आता माझ्या 30,000 आहेत माझं होय ना एवढ्यात एवढ्यात बापा बापा होते मोठी बाबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तेच म्हणलं बाय गाडीत पेट्रोल गिट्रोल टाकून घेजो. हा आणि वदरले मग तुला काय शिल्लक तू आल्या मांग फिरतात ते सांगतो, मग घरी येऊन आपण करून टाकू हिशोब. हा हो काही एवढं टेन्शन नाही. बरं आताच निघायचं का? थोडा वेळ टाइम आहे, मग मी गाडी घेऊन येतो ना घरात. नाही नाही, ये ना तू गाडी घेऊन ये ना, तिथलं मोठ्या चहा म्या करायला लावतो मी. हा चहा घे प्या आणि जा मग, लय झाकड पडल्या काही उशीर नको करू बा. हा आणि जसं लवकर गेले लवकर घरी. आता तीन चार ड्रेस घेणं म्हटलं मग उशीरच लागेल ना. हा हे बाय, <laughs> तुला एखादा शर्ट पाहिजे हा, नाही तर बघतो जवायला घेशील कपडे. हा <laughs> घेतो तुला एखादं शर्ट पसंत गिसंत पडलं तर. हा पैशाची टेन्शन घेऊ नको तू, मी देतो. हा <laughs> म्या घेतला मोठे बाबा ड्रेस, म्हणलं पाहिजे मी करतो बरोबर. बरं येतो मी गाडी घेऊन. हो, काही जवळ लोक आहेत, 10-10 हजारचा ड्रेस घ्या ते का बाद गंडवतो मी येईल 2-2 4-4 हजारात. का दुसऱ्याच्या जीवावर आहे तर काय का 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 बोकडा का जीवानं कापतात का निरा? काय का शेतकऱ्याला पीक झालं नाही झालं काय विचार करतात की नाही करत? मोठे लोक आहेत जवळ म्हणून काय झालं? तुमच्या घरी मोठे लोक, आम्ही तर बा शेतकरी माणसं आहो. हो मी <laughs> ते पैसे खिशात ठेवणं हातात नाही तर काय. हा हो मोठे बाबा करतो मी बरोबर, जातो मी, आणतो गाडी. हा बापरे, एवढा खर्चाचं काय गरज आहे यांना? खरंच आहे, शेतकऱ्याला का का पैसा काय असा का फुकट थोडी भेटते, मेहनतीचा असते, याचा विचार करायलाच पाहिजे. हे, <clears throat> मी काय म्हटलं, अरे जवळ बा या ना, झाली का झोप? हे पाणी गिनी देऊ का काही? हो, नाही पिलो मी पाणी वगैरे. हा. या, म्हटलं हे कुठे गेले दादा? ते रागिनी बाईच्या घरचे पाहुणे, ज्योत्स्ना बाईच्या घरचे पाहुणे अंगणात बसले आहेत. ते म्हटलं आता उमेश म्हणजे गाडी येते, उमेश जसा येते कपडे घेऊन या ना म्हटलं. हा सकून बा अजून घाई करसान तुम्ही लोक, सकून लवकर दुकान उघडणार नाहीत मग. हा दिवाळी आहे तर म्हटलं जा तिघं दोघं जण आणि लगे कपडे घेऊन या तुमच्या पसंतीनं. हा हो लवकर करायला लावा फक्त त्याला, कसं जर जमलं तर संध्याकाळचा मी चालला जाईल. हा हो बस सांगितलंच ना उमेशले गाडी घेऊन ये म्हणून. हे, मी काय म्हणतो तो, मला अर्जंट फोन आला तर मला अर्जंट जावं लागते. ते कपड्या बिपड्यांचं राहू द्या, कपडे गिपडे ते फॉर्मॅलिटीची काही गरज नाहीये. नाही दादा, हा कपडे काय आता नेहमीच घेतल्या जातात, असं काय दिवाळी आहे म्हणूनच घ्यायला लागतं असं काही नाही, बरेचदा कपडे घेतो आपण. नाही म्हटलं दादा, हा हो कपड्याची काय नवई आहे तेच म्हटलं. म्हटलं मामाजी कपड्यांचं काही नाही एवढं, ते आलो दिवाळीला सगळ्यांच्या भेटी झाल्या, मजेत दिवाळी झाली हेच खूप. आम्हाला कपडे बिपड्यांचं एवढं काही नाही. आणि म्हटलं मला जायचं आहे अर्जंट, तर आम्ही आताच निघतो, ते कपडे वगैरे राहू द्या ते. नाही नाही नाही, अर्जंट काय बा म्हणून सकाळी घाई करसाल म्हणून मी आताच उमेशला बोलावलं. हे बा, जा तुमच्या पसंतीने घ्या ना लगे. हे पहिली दिवाळी आहे ना बा तुमची, आणि तसंही दिवाळी आहे ना बा, हा? दिवाळीला कपडे घ्याच लागतात बा जवळ लोकाईले, आणून ठेवायला पाहिजे होते तुम्ही. म्हणजे आता कोणाला घाई असते, कधी अर्जंट काम निघते, त्याचं वेळेवर जाणं आणि आणणं योग्य नाही. नाही ते मापा गिपाचंही टेन्शन म्हणजे हे राहते ना, अन पसंतीचं बी म्हणून बा. अन तुम्ही लोक दरवर्षी म्हणा म्हणजे पसंतीनं जाऊनच घेता. बाईने बी बाईच्या साड्या पसंतीनंच आणल्या, माझ्या जवळ बाबा जवळ बाच्या पसंतीनं, आपापल्या पसंतीनं बरं राहते. म्हणून काही नाही मामाजी, पसंतीचं काहीच नाही, ते कपड्याचा विषयच नाही. ते कपडे म्हणजे काही हे राहिलं का, ते का जुना काळ आहे का की बस सासऱ्याच्या घरी गेलं तर सासऱ्यानं कपडे घेतलेच पाहिजेत असं काही नाही आहे. ते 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 एवढं काही नाही. आणि मला अर्जंट काम आलं त्यामुळे मला निघावं लागते. बाकी काही नाही. बाकी दादा असं काही नाही बरं का, तुम्ही जाऊन घेऊ शकता, म्हणजे असं काही नाही. राहू द्या हो, हो हे लाईनाची पहिली दिवाळी असल्यावर तो नाही नाही करून राहिला, आणि आपण काका 7-8 वर्षाच्या दिवाळी झाल्या तरी आता घेतास का कपडे? राहू द्या, याच्या पुढे आपण नाही म्हणा, नाही तर आपण असं असं हलकटासारखं दिसेन. नाही नाही म्हणा, जाऊ द्या. हो आता या लाईन्यानं लय पालिशी मारली, आपल्याला जराशी माराच लागेल.
नाही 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 नाही, अरे बा मी तर पहिलेच म्हणतो, रागिनीले मी घरीच सांगितलं होतं की कपडे गिपड्याचं बाबाले म्हणा टेन्शन नका घेत जाऊ तुम्ही. आम्ही काय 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 कपडे म्हणजे आता दर महिन्याला कपडे घेतले जातात ना हो घरी, काय कपड्याचा काय विषय राहिला का आता? मी पहिले सांगितलं होतं रागिनीले, पण आता ते मामाजी नादा लावत, मग म्हटलं बा चला त्याच्या इच्छेसाठी, नाही तर आपल्याला तर काही ते कपडे गिपडे ते काय नवई आहे आता. बघा, आमचे सर्वांचे विचार सारखेच आहेत आणि तुम्ही एवढं टेन्शन नका घेत जाऊ मामाजी. खरंच सांगतो, या फॉर्मॅलिट्या सोडून द्या, असं काही नाही आहे. आम्ही पण तुम्हाला तुमच्या मुलासारखेच, तुम्ही जसं मुलीला घेतलं ना तुमच्या, बस झालं, आलं त्याच्यात पावलं सगळं. <laughs> हे असं म्हणजे दिवाळी आहे तर कपडे घ्या जरा असं तसं तेवढं काही नाही आहे. आणि आम्हाला तर वाटलं ना <laughs> तर आम्ही मनाने येऊन तुम्हाला म्हणीन की चला बा आता मामाजी घ्या चांगला ड्रेस. हा <laughs> हा येते आता डबल दिवाळी. हा लेका ज्याच्या ज्याच्या पाणीच फिरून राहिला. लग्नात दिल्या का काही नाही पाहिजे, काही नाही पाहिजे करून लयच लागे, लायना जवळ लय चांगला, लायना जवळ लय चांगला, लय समजदार म्हणून लयच हे केलं. आता दिवाळी बी कपडे लेका हुकवले, त्याच्याबरोबर आपले हुकवले. जाऊ दे आता, मुके राहा आता. आता मग आपल्याला मुकं राहिलेलं चांगलं राहते. हो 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 हो, ते काय चिल्लर काम आहे कपडे न गिपडे काय काय ते काय तुम्ही काय हलकट जवळ समजलो का आम्ही? हे हा विषयच नाही. आपल्याला कसं येणं जाणं भेट गोड प्रेम महत्वाचं. हे काय हो कपडे न गिपडे काय बा. नाही नाही, ते साजरं नाही लागत आता, लाईन बॉल जा लागते म्हणून. नाही, हे तुमची सासूबाई टिक्का लावते, मी टिक्का उमेशले टिक्का लावायला लावतो. काही बोलता काय, तुमच्या पसंतीने बा तुमच्या घरी गेल्यावर घ्या. पुढे येऊ आम्ही. हा येणार नाही असं आहे का? आता गेलो तर येतच नाही, पुढच्या वेळेस घेऊया ती. बरं योगिताला म्हणा लवकर आवर, जायचं आहे. हा तुमच्या मनानं बा आता काय बा, जाऊ द्या, चला मग आपण काय राहता मग आता दुपारून जेवण झाले सारे झालं, आता संध्याकाळी का आधी मच्छर मारत बसता का, त्याच्यापेक्षा चाललं जाल पुरते. चला निघू आपण पण. अरे योगिता बाई पाहुणे निघायचं म्हणतात.
हा हो का, बरं. का हो, तुम्ही तर म्हणा सकाळी जाऊ.
नाही चल आता, थोडंसं अर्जंट काम आलं. आता हिला काही इथं सांगत बसायला नाही पुरत, नाही हे उगाच मग मामाजी म्हणतील की तुम्ही मुद्दामून ड्रेस नाही घेतला. पण मला माहिती आहे ना शेतकऱ्याला 30 आणि 40 हजार रुपये काय का सोपं गोष्ट असते का? सोयाबीनले भाव नाही, पराठीचा कापूस येते तर त्याला त्याची वेचाई जास्त आहे, त्याला भाव नाही आहे, भाव कमी आणि वेचाईतच खर्च जास्त जाते. शेतकऱ्याचं सगळं मला माहिती आहे. पण हे उगाच जावाई बुवाले दिवाळीले म्हणून 30-40 हजार कपडे गुंतवणं म्हणजे सोपी गोष्ट आहे का?
का बरं, काही अर्जंट आलं का? म्हणजे काही घरून काही फोन आला का?
नाही, घरून नाही आला फोन, पण मला अर्जंट काम आलंय, तर तू आवर लवकर, आपल्याला संध्याकाळच्या आत घरी पोहोचायचं आहे. एक तर तू सगळं सोनं घेऊन आली सोबत, हा तर ते पर्समध्ये घेजो आणि अंगावर जास्त घालू नको. हा चल आवर, चल जायचं आपल्याला.
बरं ठीक आहे ना. मस्त दिसत राहिली साडी है ना रागिनी ताई? हा रंग मस्त घेतला ना तिने पिवळा. योगिता मस्त दिसून राहिली. हे पाय घरी गेल्या गेल्या काढू नको काय, नाही तर काढून टाकशील. <laughs> राहू तुझं थोड्या वेळ अंगात कोणी पाहिजे. हो हो राहू दिल ना. मला अशीच घ्यायला पुरली असती का हो रागिनी? मी उगाच ती नेटची घेतली. तूच तर म्हणस हो, मला वर्कची पाहिजे, वर्कची पाहिजे, डिझायनर पाहिजे, अमकी पाहिजे. हो ना. हे पाय तू असं कर रागिनी, तू मला घे आणि तू मला देऊन दे.
<laughs> कमाल आहे बाई जोशने आली दुकानात तुला कन्फ्युज असते, घरी आल्यावर तसंच. मागच्या उन्हाळ्यात तर असंच केलं, दुकानात थै थै नाचली, मला डमकं पाहिजे डमकं पाहिजे, माय मस्ती की मारतं. मला तुला माहिती आहे ना, त्या माणसाला पटत नाही डिझाईन फिजायना. एक तर साडी घेतली तर मासोईचं जाय, मी घेतो अलमारी ठेवून देतो, घालायला तरी भेटते का? तू घालता तरी बिचारे. हा तुला तर माहिती आहे आमच्या घरी असं नाही पाहिजे, पतलीच आहे टपलीच आहे. हा त्याच्यापेक्षा म्हणून मी माझी पद्धतशीर घेतली. आता तू काय मला बिचक बाचक करतो? नाही ना, तू घालतं ना तशा साड्या, चांगली आहे ना, उलट डिझायनर पीस आहे बिचारे, तुला किती स्टँडर्ड दिसते, मला तर घाला वाटते, पण आमच्या घरी पटत नाही म्हणून मी घालत नाही. घाल ना मग, काय एवढे काय खराब आहे का ते? पण मला ना हिची साडी लय आवडली, मस्त दिसून राहिली. अहो हे पाय, असं करतं का मग जोशनाताई, ही घे तू. हा जोगिता, तुला पहिल्यांदा चालली तू, ही साडी घाल तू. ती डिझायनर साडी किती महागाची असली तरी शेवटी ते दिसते. ही कशी भरजरीची चांगली दिसून राहिली. इले काय हे पुढच्या बारीने डबल ते मला वापस देते आणि हिची घेऊन जाते. आम्ही करतो ते बरोबर. <laughs> माहिती आहे मला, जोशनाताई डबल म्हणते ते देव हे घेऊन घे. <laughs> जाऊ तिकडे, माहिती मजा का उडवता का? <laughs> आवाज जोशना, हे बाय ने तू, जाऊ दे, मी नेईन ठेवून देईन जशी तशी, पुढच्या उन्हाळ्यात तू तू घेऊन घेजो, मला देऊन देजो तशी. हा नाहीतर मी ते घालत नाही, तुला माहित आहे. मी किती घालून गेली तर ते एवढाले मोठ्याच्या मोठे डोळे पाहा लागतील मला, वटारू वटारू पाहतील तर. <laughs> जाऊ दे ना, कायच कर लागते, जसं पट्टे तसं राहा बाई. हा त्याला घरी पट्टे बाई सगळं. जाऊ दे उगाच, जाऊ दे, मी माहीत नाही तो तू तुला नाही. पण हे बाय त्याच्यावरचं ब्लाऊज हे मी सांगतो तसं शिवायचं काय, मी घालणार आहे ते साडी, कधी ना कधी तर घालतोच मी. हो मी शिवतच नाही, तुला मापाचंच शिवतो. झालं? हा मग चालते. का हो झालं नाही का बाई? रागिनी हिचा डबा बांधला, शिदोरी बांधली ना? हो आई, दिलं तिचं बांधलं. हो ना माय, मी म्हणून रातभर राहते अन पाहुण्यांनी मदतच तयारी केली लागे. आई त्याला काही काम निघालं म्हणून जाऊ दे ना, उद्या सकाळी नाही तरी जातच होती ना तर मग आता. हो त्यात काय माय जातच होती एका परी, अन रातभर राहिलीच ती अजून. आणि बरं जाऊ दे. का बाई तुझ्या घरचं कसं काय का ना, तुम्ही काही चालल्या माय? नाही तर मग ते शिदोरीचं पहा बरं बाई, तो शिदोऱ्या गेल्या पाहिजे संध्या संग दिवाळी कपडे घेऊन घालून चालले आणि माय पाहुणे कोणाच कपडे नाहीत घेतले व. जाऊ दे ना, का पहिली दिवाळी आहे का त्याची? तिला काय ते लाईनच बॉल घ्यायला लागत होती, पण जाऊ दे ना, त्याच माणसांना नाही म्हटलं तर येईल काय नाही, जाऊ दे ना मग, नाही म्हणतात तर आपण थोडी नाही म्हटलं, ते ना नाही म्हटलं. हो मम्मी, मुकाट्यानं पप्पाला म्हणा चुपचाप राहा म्हणा, ते टावेल आणले नारळ आणले ना, ते टिक्की लावून त्याच्या हातात देऊन दे. पैशाचं काही म्हणू नको जास्त, मी करतो बरोबर त्यावेळेस. नाही हो माय, तुझा बाबा म्हणतात ते ड्रेस नाही घेतला ते तर पैसे ठेव त्या टावेलावर. तू चुप राह, बरोबर जोशना बरोबर बोलते, तू चुप बस. काही नाही द्यायला का थोड्याला पैसे? का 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 त्या लाईन्या जवळ दिले नाही रे गोट, तिने तर घेतले नाहीत. त्याची होती बा पहिली दिवाळी, याची का पहिली दिवाळी आहे काय? काय काम नाही, तू चुपचाप बस. जोशने तू बरोबर बोलतो. मी म्हणतो बरोबर. मम्मी तू चुप राह, तुझ्या शिदोरीचं पाय आमचं.